नमस्कार, मी जालिंदर धांडे, सूर्योदय परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून जिल्हा रुग्णालयात एक स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. यानंतर आरोग्य विभागाचा कारभार कसा होता ह्या स्टिंगच्या मार्फत आम्ही आपल्या जनतेसमोर मांडला. यानंतर आता सध्या जिल्हा रुग्णालयात काय काय बदल झालेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत समाजसेवक advocate अजित देशमुख सर आहेत, त्यांच्याकडून आपण सर्व परिस्थिती जाणून घेऊ. सर, एकूणच स्टिंग ऑपरेशन झाल्यानंतर आपल्या 3-4 बैठका ह्या प्रशासनासोबत झालेल्या आहेत. सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये कोणकोणते बदल झालेत, काय सांगाल?
स्टिंग ऑपरेशन होऊन जिल्हा रुग्णालयामध्ये काय काय गोंधळ चालू होता किंवा निष्काळजीपणा कशा पद्धतीचा होता हे आपण उघडकीला आणलं आणि हे उघडकीला आल्यामुळं अतिशय महाराष्ट्रात खळबळ माजली. बीडपासून मंत्रालयापर्यंत बैठका किंवा चौकशीचे आदेश देण्यात आले आणि त्यानंतर जे बदल झाले ते सकारात्मक आहेत. मुळात स्टिंग करण्यामागचा उद्देशच तुमचा तो होता की यात सुधारणा घडून याव्यात आणि भविष्यात कोरोना पेशंट यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात. हे स्टिंग झाल्यानंतर जिल्हा रुग्णालयात CS साहेबांबरोबर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेत जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांबरोबर आणि जिल्हाधिकाऱ्यांबरोबर अशा वेगवेगळ्या बैठका माझ्या झाल्या आणि या बैठकाच्या माध्यमातून सुधारणा, वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे कोणते होते तिथं अडचणीचे, त्या मुद्द्यांवर देखील चर्चा झाली. आता एक मुद्दा एक असा उपस्थित होत होता की डॉक्टरांना वापरण्यासाठी तिथं किट नाही, परंतु प्रत्यक्षातली परिस्थिती वेगळीच आहे. त्या वार्डामध्ये काम करायची तयारी डॉक्टर लोकांची नाही आणि त्याच्यामुळे ती किट नाहीत, अमुक नाहीत. तर आज तिथं जी बैठक झाली 2500 किट तिथं उपलब्ध आहेत आणि अशा प्रकारची जर त्या खात्याअंतर्गत जर बेबनाव असेल तर तो रुग्णाला निश्चितच त्रासदायक ठरणार होता. आणि स्टिंगच्या माध्यमातून या मुद्द्यांवर बैठका झाल्यानंतर ते तिथं पारदर्शकतेचा कारभार आता इथून पुढे रुग्णाला दिसेल आणि कोरोनाचे रुग्ण ज्या वेळेला तिथं ॲडमिट होतील त्यावेळेला तिथं उपचारासाठी जर ते सगळ्या सुविधा दिसल्या तर त्यांची मानसिकता सुधरेल आणि उपचार होऊन ते रुग्ण बरे होतील.
सर, परत जर जिल्हा रुग्णालयामध्ये अशा अनेक समस्या जर जनतेला सामना करावा लागला तर परत तुम्ही पाठपुरावा करणार आहात का?
जोपर्यंत कोरोनाची महामारी आहे तोपर्यंत जिल्हा रुग्णालयाकडे सामाजिक दृष्टिकोनातून आणि चांगल्या नजरेनं पाहून त्यांना कामाचं प्रोत्साहन देणं आणि जिथं कुठं अडचणी निर्माण होतील त्या अडचणी सोडवण्यासाठी आणि त्याचबरोबर जर जिल्हा रुग्णालयात काही कमतरता जाणवत असेल तर आंदोलनाची भूमिका घेऊ आम्ही आणि याचा पाठपुरावा आम्ही जोपर्यंत ही महामारी संपत नाही तोपर्यंत कायमस्वरूपी करणार आहोत.
सर, कोरोनाच्या परिस्थितीमध्ये जिल्हा प्रशासनाने कशा प्रकारे काम करावं, आपल्याला काय वाटतं?
जिल्हा प्रशासनामध्ये सध्या तरी मला असं वाटतंय की ही जी 5 लोकांची टीम आहे, प्रमुख लोकांची, मग कलेक्टर असतील, SP असतील, CO असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील आणि CS असतील, यांच्यामध्ये कुठेही बेबनाव नसला पाहिजे. जो सध्या आता सकृतदर्शनी जरी नाही तरी काही मुद्द्यांवर तो बेबनाव असल्याचं दिसतंय, तर हा बेबनाव नसला पाहिजे आणि ह्या टीमनं एकत्र राहून सर्व निर्णय कसे घ्यायचे ती एक भूमिका ठरवून ह्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. आज बाहेरचे पेशंट आले गेले तर हे सगळ्यांना माहीत नसतं, हे बऱ्याच वेळेला दिसायला लागले. तर ह्यांच्यातला बेबनाव कमी होऊन चांगल्या प्रकारे एकात्मतेतून ह्यांनी एकत्र येऊन सर टीम वर्क म्हणून काम केलं. आजही करतायत ते, तसं त्यांना नाव ठेवता येणार नाही, परंतु काही ठिकाणी वाटत नाही, तर ह्यांनी टीम वर्क म्हणून सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे. थेट आशा स्वयंसेविकेपर्यंत ह्यांची यंत्रणा कार्यरत आहे आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात काम करणारे, फील्डवर काम करणारे जर कोणी असतील तर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे अधिकारी आहेत, त्या सर्वांबरोबर संगनमत किंवा संबंध ठेवून यांनी आपसात काम करणं आवश्यक आहे.
आरोग्य विभागाचा अनागोंदी कारभार यामुळे जनता भयभीत झाली आहे, त्या जनतेला आपण काय आवाहन कराल?
जनता भयभीत झाली आणि जे वाटत होतं ते स्टिंगच्या माध्यमातून मुद्दे उपस्थित झाल्यानंतर ते स्टिंगच्या दुसऱ्या दिवशीपासूनच ते प्रशासन चांगल्या प्रकारे सुधारलेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातले जे कोरोना रुग्ण आहेत त्यांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी आता कसल्याही प्रकारचं दडपण बाळगण्याची गरज राहिलेली नाही असं मला वाटतं.
कोरोनाला रोखण्यासाठी बीडकरांना काय आवाहन कराल?
कोरोनाला रोखण्यासाठी बीडकरांना एक नम्र विनंती अशी आहे की प्रशासनानं दिलेले सूचना, जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले प्रत्येक आदेशाचे आपण पालन केले पाहिजे. सामाजिक अंतर, सोशल डिस्टन्सिंग ज्याला म्हटलं जातं ते ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या वेळेला ह्यांनी वेळ दिलेली आहे बाहेर पडायला त्याच वेळेला बाहेर पडायला पाहिजे. आज जर पाहिलं तर 2-2 वाजेपर्यंत, 3-3 वाजेपर्यंत रात्रीसुद्धा वाहनं इकडून तिकडे फिरताना आपल्याला दिसत आहेत. तर ही जी पद्धत आहे हे लोकच त्या कोरोनाला जवळ आणण्याचा प्रयत्न करत आहेत असं वाटतंय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने आदेश पाळत लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर पडू नये आणि कुठल्याही प्रकारची अरेरावी प्रशासनाबरोबर न करता, दवाखान्यात न करता किंवा पोलिसांबरोबर न करता नियमाचं पालन केलं तरच आपण या कोरोनातून लवकरात लवकर बाहेर पडू.
धन्यवाद सर. कोरोनाच्या या लढाईमध्ये जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी सहभाग घेत ही लढाई जिंकण्यासाठी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची सध्या तरी गरज आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरे सोबत मी जालिंदर धांडे, बीड.